नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण वाळवणाची सगळ्यात सोपी पण तितकीच चविष्ट रेसिपी पाहतोय. तर आज आपण इथे एक किलोच्या प्रमाणामध्ये तांदूळ वापरून भाताचे सांडगे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर हे सांडगे तुम्ही बघू शकता साईजला अतिशय छोटे आहेत, पण तळल्यानंतर याची साईज अगदी तीन ते चार पटीने वाढते. चवीला अप्रतिम होतात, खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. एखाद्या पॉपकॉर्नप्रमाणे बघू शकता अगदी फुललेले आहेत, चवीला खूप जबरदस्त लागते. शिवाय इथे तांदूळ कुठला वापरायचा, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आणि पाण्याचं प्रमाण किती वापरायचं भाता शि भात शिजवण्यासाठी, तर हे सगळं मी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं आहे तांदूळ. तर तांदूळ इथे आपण रेशनचा तांदूळ मी इथे वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. घरातला एक ग्लास सेट केलेला आहे, तर या ग्लासाने मी चार ग्लास तांदूळ घेते मोजून, म्हणजेच इथे मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. एक ग्लास जो आहे त्याचं माप जे आहे ते अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो आहे, त्यामुळे मी चार ग्लास इथे तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या भांडाने पेल्याने मोजून घ्या तांदूळ आणि ते पाणी आपण किती घ्यायचं हेही पुढे पाहणार आहोत. तर इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही याऐवजी दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता, ज्याचा भात जो आहे ना तो मऊ होतो, तो तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. आता पाण्याचं प्रमाण बघूयात. तर या ग्लासाने मी चार ग्लास तांदूळ मोजून घेतला होता, तर त्याच ग्लासाने मी इथे आठ ग्लास पाणी घेणार आहे. आता बऱ्याचदा काय होतं, तांदूळ जुना असतो, नवीन असतो, तर त्याला प्रत्येक वेळेस पाण्याचं प्रमाण, काही तांदळाला पाण्याचं प्रमाण कमी लागू शकतं, तर काही तांदळाला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त देखील लागू शकतं. तर इथे आठ ग्लास मी घेतलेला आहे, म्हणजे दुप्पट करायचं प्रमाण, चार ग्लाससाठी आठ ग्लास आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. मी इथं एक ग्लास एक्स्ट्राचं पाणी वापरलेलं आहे, कारण इथे मला मा तांदूळ माहिती आहे, माझ्या परिचयातला आहे, त्यामुळे मी इथे एक ग्लास तांदूळ पाणी जे आहे ते थोडंसं ॲड केलेलं आहे वर. पण तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर पाणी पाण्याचं प्रमाण आहे ना तांदूळाच्या दुप्पटच ठेवा शक्यतो, म्हणजे पाणी जर का जास्त झालं तर आपल्याला सांडगे जे ते बिघडू शकतात, काही करता येणार नाही. पण पाणी जर कमी असेल तर तुम्ही थोडंसं वरून पाणी ॲड करू शकता. तांदूळ आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला, तीन ते चार पाण्याने चोळून चोळून मी तांदूळ धुतलेला आहे. आता यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि एक पाच मिनटं असंच ठेवायचं आपल्याला, भिजवायचं नाही आहे, पण एक पाच मिनटं आपल्याला असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी जे मोठं पातेलं होतं ते गॅसवर चढवलं होतं आणि आपल्याला ते गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. चांगलं असं गरम झालं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं मी खडा मीठ घेतलेलं आहे, तुम्ही साधं मीठ वापरलं तरी पण चालेल. तर एक अंदाजे मी खडा मीठ टाकलेलं आहे, जितकं एक किलो तांदळाला लागतं तितकं मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना पोहे खाण्याचा जो घरातला आपला चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा टाकलेला आहे, एक चमचा भरून टाकलेला आहे. त्यानंतर ना इथे मी एक चमचा, त्याच चमचाने एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे.
हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे तो ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल, पण त्यामुळे खूप छान चव येते सांडगेला. त्यामुळे एक चमचा मी इथे टाकलेला आहे. यामुळे अगदी परफेक्ट असे तिखट सांडगे तयार होतात. अजिबात जास्त तिखट होत नाही, पण परफेक्ट होतात, चवीला छान लागतात. झाकण लावून उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. आता इथे याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये लगेचच जिरं टाकायचं, एक दोन ते तीन चमचे जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर ना लगेचच मी जो तांदूळ एक पाच मिनटं भिजवला होता तो लगेच त्यातलं पाणी काढायचं आणि पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि मग तो तांदूळ जो आहे तो आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर खूप वेळ भिजवायचं नाही आहे, अगदी पाचच मिनटं मी ठेवलं होतं फक्त पाण्याला उकळी येईपर्यंत पाच मिनटं पाणी तांदूळ जो आहे भा ठेवला होता पाण्यामध्ये. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आणि याचा आपल्याला रेग्युलर आपण जसा भात बनवतो ना अगदी तसाच याचा भात बनवायचा आहे. तर नॉर्मली आपण घरामध्ये जसा भात बनवतो तसाच भात याचा करायचा आहे. झाकण लावायचं आहे आणि चांगला असा शिजवून घ्यायचा आहे तांदूळ. तर इथं तांदूळ तुम्ही कुठला वापरू शकता तर ते पण तुम्हाला सांगते मी. इंद्रायणी तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. इंद्रायणी तांदळासाठी पण पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही एक ग्लास जर का तांदूळ घेतला असेल तर दोन ग्लास पाणी वापरू शकता. याच पद्धतीने जर दुसरा कुठला तांदूळ वापरत असाल की ज्याचा भात थोडासा मऊ होतो ना, शक्यतो तोच तांदूळ इथे सांडग्यामध्ये वापरावा. मोकळा होणारा जो तांदूळ असतो ज्याचा भात बनतो तो शक्यतो वापरू नका, ज्यामुळे सांडगे व्यवस्थित येत नाहीत. तर त्यामुळे आपल्याला इथे इंद्रायणी किंवा रेशनचा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. त्यातही जुना तांदूळ, नवीन तांदूळ असे बरेच वेगवेगळे प्रकार असतात. पाण्याचं प्रमाण त्यानुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. भात इथं मी व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. बघ बघू शकता भात छान असा आपला शिजलेला आहे, अगदी छान मऊ झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते पण तो शिजलेला आहे की नाही ते बघू शकता. लगेचच भात इथे आपला साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये रेडी होतो. तर अगदी छान मॅश होतं आहे, म्हणजे मस्तपैकी भात इथे आपला शिजलेला आहे. फक्त एक दहा मिनटं फॅनखाली ठेवायचं आहे थंड होण्यासाठी, कारण गरम गरम असताना आपल्याला सांडगे करता येणार नाही. त्यामुळे फॅनखाली ठेवून आहे ना फटाफट असं मोकळं करायचं, जेणेकरून भात जे आहे ना लवकर थंड होईल. आणि आता सांडगे करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी तुम्हाला आता घरातच करते आहे, त्यामुळे सांडगे परातीत तुम्हाला कसे तोडायचे ते दाखवते. अगदी छोट्या छोट्या आकाराचे सांडगे बनवायचे आहेत, मोठ्या मोठ्या आकाराचे बनवायचे नाहीत, नाहीतर त्याला वाळण्यासाठी बराच वेळ लागतो. तर त्या असे मी छोट्या छोट्या आकाराचे सांडगे आहेत ना तोडून घेतलेले आहेत या पद्धतीने. आणि हे आता आपल्याला एक दिवस तरी चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. मी एक दिवस याला उन्हात वाळवून घेणार आहे. मोठ्या पॉलिथिनवर पण मी बरेच सांडगे तोडून घेतलेले आहेत.
इथं आता एक दिवस मी सुकवून घेतलेला आहे. तर इथं या पद्धतीने याला पलटून घ्यायचं आहे. जास्त चिटकत नाहीत, लगेचच मोकळे होतात. अजिबात पॉलिथिनला तेल वगैरे काहीही लावायचं नाही, नाहीतर सांडग्यांना वास येतो. आता सांडगे मी तीन दिवस चांगले वाळवून घेतलेले आहेत. याचा आवाज बघू शकता. तीन दिवस मी अगदी कडकडीत उन्हात याला चांगलं असं वाळवून घेतलेलं आहे. अगदी टणक होईपर्यंत आपल्याला हे एखाद्या दगडाप्रमाणे वाळेपर्यंत आपल्याला ठेवायचं, तरच हे सांडगे जे आहेत ना ते वर्ष ते दोन वर्ष टिकतात. तळून पाहूयात. तळण्यासाठी तेल इथं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं आहे. तेल छान गरम झालं मग यामध्ये आपल्याला सांडगे टाकून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने झारणे हलवून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान मस्त सांडगे फुललेले आहेत आपले, खूप छान होतात. थोडंसं चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण सांडगे आहेत आतमध्येपर्यंत चांगले तळले गेले पाहिजे, त्यामुळे सांडगे असे चांगले तळून घ्यायचे आहेत. मस्त इथं सांडगे आपले फुललेले आहेत. ज्यावेळेस आपण सुकवून घेतले त्याची साईज अतिशय छोटी होती, पण तळल्यानंतर तुम्ही बघू शकता सांडगे अतिशय फुललेले आहेत, पॉपकॉर्नसारखे झालेले आहेत. खूप मस्त लागतात, चवीला जबरदस्त लागतात. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी अप्रतिम पदार्थ आहे. करून वर्षभर ठेवू शकता. साईज बघू शकता इथे केवढा छोटासा सांडगा आहे आणि फुलल्यावर तळल्यावर त्याची साईज दोन ते तीन पटीने वाढलेली आहे. खूप मस्त लागतात सांडगे हे. या पद्धतीने हे सांडगे एकदा जरूर करून बघा. पाण्याचं प्रमाण पण मी सांगितलेलं आहे, तांदूळ कुठला घ्यायचा हेही सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पाहून एकदा हे सांडगे जरूर करून बघा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सांडगा तोडून देखील दाखवते की किती छान तो अगदी आतमध्येपर्यंत तळला गेलेला आहे, खुसखुशीत आहे, कुरकुरीत आहे, चवीला अप्रतिम आहे. नक्की करून बघा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.